नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि आता संविधान शिल्पकार भारतरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त आणि आक्षेपार्ह विधान केल्यानं राहुल सोलापूरकर चांगलेच चर्चेत आलेत. राहुल सोलापूरकरांवर सर्व स्तरातून टीका होतीये. महापुरुषांविषयी आक्षेपार्ह विधान करत काहीही बरळणारे हे राहुल सोलापूरकर नेमके कोण, ते कशाच्या जोरावर अशी आक्षेपार्ह विधानं करतायत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, जाणून घेऊया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. राहुल सोलापूरकर यांचा जन्म पुण्यात झालाय, तर पुण्यातील शनिवार पेठेत त्यांचं बालपण गेलं. त्यांच्या आई शुभा सोलापूरकर या प्रसिद्ध लेखिका आणि साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या सचिव होत्या, तर वडील दत्तात्रय सोलापूरकर नोकरी करायचे. त्यांचं शालेय शिक्षण नूतन मराठी शाळेत तर महाविद्यालयीन शिक्षण सर परशुराम भाऊ महाविद्यालयात झालं. त्यांनी पदवीचं शिक्षण पूर्ण केलं, मात्र लहानपणापासूनच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा प्रभाव होता. पुढे शिक्षणानंतर त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. गेल्या चाळीस वर्षांपासून त्यांनी अनेक चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये काम केलंय. बावीस व्यावसायिक नाटकं, सत्याऐंशी मराठी चित्रपट, पाच हिंदी चित्रपट आणि एकतीस मालिकांमध्ये तर काही जाहिरातींमध्येही राहुल सोलापूरकर यांनी अभिनय केलाय. या व्यतिरिक्त ते चित्रपट आणि जाहिरातींकरता डबिंग करतात, तसेच अनेक कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालक म्हणूनही त्यांना बोलावलं जातं. अभिनय सम्राट लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांनी तब्बल बावीस चित्रपटांमध्ये काम केलंय. मात्र त्यांना खरी प्रसिद्धी मिळाली ती थरथराट या चित्रपटातील टकलू हैवान या भूमिकेमुळं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये थरथराट हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. त्यामध्ये टकलू हैवान नावाच्या खलनायकाची भूमिका सोलापूरकरांनी साकारली. त्या काळी लहान मुलांमध्ये टकलू हैवान या नावाची प्रचंड दहशत होती, त्यामुळे ते टकलू हैवान याच नावाने प्रसिद्ध झाले. पुढे त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू या मालिकेत शाहू महाराजांची मध्यवर्ती भूमिका साकारली. ही मालिका प्रसिद्ध झाल्यानंतर बालगंधर्व या चित्रपटातही त्यांना पुन्हा एकदा शाहू महाराज साकारण्याची संधी मिळाली. अभिनय क्षेत्राबरोबरच ते पुण्यातील काही सामाजिक संस्थांबरोबर देखील काम करतात. ते भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेचे विश्वस्त देखील होते. यासह पौगंड अवस्थेतील मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाचे वर्ग देखील सोलापूरकर घेतात. त्याबरोबरच स्वामी विवेकानंद, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी व्याख्यानं देखील राहुल सोलापूरकर देत असल्याचं पाहायला मिळतं.
मूळचे अभिनेते असलेले राहुल सोलापूरकर अनेक महापुरुषांवर बोलताना आढळतात आणि त्यातूनच त्यांची जीभ घसरल्याचंही पाहायला मिळतं. त्यामुळे सध्या शिवप्रेमी आणि आंबेडकर जनता सोलापूरकरांविरोधात आक्रमक झाली असून दोन्ही महापुरुषांबाबत केलेल्या वक्तव्यासाठी त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. मात्र जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायाशी नाक घासून माफी मागत नाहीत तोपर्यंत सोलापूरकरांना माफ करणार नाही असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.